Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लहानशा गावाकडून मोठं योगदान, चिंधीचकची प्रेरणादायी मदत. चिंधीचकचा आदर्श उपक्रम, संकटग्रस्त बांधवांसाठी पुढाकार. आपण हातावर हात ठेवून बसू नये, चिंधीचक गावाचा संदेश. मराठवाड्यात आलेल्या भीषण पुरामुळे शेतजमिनी, घरं आणि जनावरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हजारो कुटुंब बेघर होऊन उपासमारीच्या संकटाला सामोरे जात आहेत. या परिस्थितीत चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील चिंधीचक या छोट्याशा गावातील नागरिकांनी दिलेला मदतीचा हात प्रेरणादायी ठरला आहे. गावकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेत 500, 200, 50 रुपये अशा स्वरूपात वर्गणी जमवून एकूण 12,500 रुपये जमा केलेत. ही रक्कम चिंधीचक ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रदीप समर्थ यांनी नागभीडचे तहसीलदार प्रताप वाघमारे यांना सुपूर्द केली. ही मदत मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांपर्यंत पोहोचविण्यात येणार आहे. या छोट्याशा मदतीमागे मोठा संदेश आहे. आपल्या बांधवांवर संकट आले असता आपण हातावर हात ठेवून बसू नये, तर आपल्या परीनं मदतीचा हात पुढे करावा. पूरग्रस्त बांधवांसाठी चिंधीचक गावाचे योगदान हे केवळ आर्थिक मदत नाही, तर भावनिक आधारही ठरत आहे. या घटनेतून प्रेरणा घेऊन अधिकाधिक नागरिकांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे यावे, असे आवाहन करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र TV media, Roshan Khankure, Chandrapur.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.